नमस्कार शेतकरी बांधवांनो, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा जो विषय मी मांडणार आहे तो अनेकांना त्याची मिरची लागणार आहे, कारण शेतकऱ्यांना फसवणारे किंवा शेतकऱ्यांना उल्लू बनवणारे असे बरेच घटक समाजात आहे की त्यांच्या संदर्भात किंवा त्यांची पोलखोल करणारे काही सरकारी नोंदी मला मागच्या काही दिवसांमध्ये सापडल्या, त्याच्यावर मी काम करत होतो. आणि कांद्याचे बाजारभाव पाडणारे हे घटक कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे, तरी पण आपण त्यांचा एक आढावा घेणार आहोत, त्याचा एक विचार करणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी एक थोडंसं आवाहन करेन की आज आहे वीस मे. वीस मे रोजी पिंपळगावच्या सायखेडा उपबाजारामध्ये कांद्याचे जे कमीत कमी बाजारभाव आहे ते आता सातशे रुपयांवर पोहोचले आहेत, जे मागच्या आठवड्यात चारशे वगैरे होत आहेत किंवा त्याच्या आधी पाचशे रुपये होते शनिवारी, ते आता एकदम सातशेवर गेलेले आहे आणि जास्तीत जास्त बाजारभाव हे अकराशेवर स्थिर आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे जे बाजारभाव आहे आजचे ते पण जास्तीत जास्त जे आहे ते साधारण सोळाशे पन्नास प पर्यंत पोहोचलेले आहेत आणि सरासरी जे आहे ते साधारण अकराशे पन्नास जे स्थिर आहे. मागच्या आठवड्यात कांद्याची आवक स संपूर्ण राज्यभरात जी होती ती सरासरी तीन साडेतीन लाख होती असं मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये आहे. या आठवड्यात सोमवारी पुन्हा ही आवक वाढली आहे आणि ती जवळपास पावणे तीन लाख क्विंटल आवक झाली आहे कालची. खरं तर या आवकेमुळे बाजारभाव कमी व्हायला पाहिजे होते, तसं झालं नाही. एकूणच देशभरातली आवक जी आहे ती आता कमी होताना दिसते आहे. त्याच्या परिणाम स्वरूप म्हणून लासलगावचे कालपासून आणि पिंपळगावचे कालपासूनचे बाजारभाव हे कमी आहेत. आणखी एक चांगली बातमी येते खेडच्या चाकण बाजार समितीवरनं, ती अशी आहे की आजचे जे बाजारभाव आहे खेड चाकणच्या सकाळच्या सत्रामध्ये ते जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत पोहोचले, म्हणजे एकोणावीसशे रुपयांपर्यंत पोहोचले. ज्यांनी ॲग्रो शिवारचं चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांना मी सकाळीच ही माहिती लिहिलेली आहे. तुम्हाला या स्वरूपाची माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये आणि मी आता कमेंटमध्ये पण त्याची लिंक देणार आहे ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलची, तुम्ही त्याला जोडून राहा जेणेकरून तुम्हाला ताजी माहिती ते मिळत राहील, तुम्ही नॉलेजच्या दृष्टीनं सक्षम व्हाल. तर खेड चाकणमध्ये आजचे सरासरी बाजारभाव आहेत ते साधारण बाराशे रुपये आहेत, जे महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी चांगले आहेत आजच्या सकाळच्या तुलनेत. पुण्याचे बाजारभाव टिकून आहे, सोलापूरचे बाजारभाव टिकून आहे. तर आता पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आवाहन करेन की जे नवीन आहे त्यांनी या ठिकाणी जे हिरवं बटन आहे त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या प्रतिक्रियांचं नेहमी स्वागत आहे आणि त्यांना मी उत्तरही देत असतो. तर विषय काय आहे की आज जो विषय आहे हा तुम्हाला माहिती आहे या सगळ्या गोष्टी. बाजारभावाचा इफेक्ट कसा होतो, बाजारभाव पडतात कसे, कोणी पाडतात का, त्या सगळ्या याच्यामध्ये. मागच्या वेळेस आपण नाफेडचे भ्रष्टाचारी पाहिले तर पण या नाफेडच्या भ्रष्टाचारांना साथ देणारे कोण आहे? मुळात नाफेड आणि एन सी सी एफची अतिशय चांगली स्कीम होती की शेतकरी कंपन्या ज्या स्वतःच्या शेत पूर्वी जे शेतकरी गट होते ते आता शेतकरी उत्पादक कंपन्या झाल्या आहेत. बाजारामध्ये व्यापार, दलाल, आडतदार या सगळ्यांपासून जर सुटका मिळायची असेल तर शेतकऱ्यांनी स्वतःच्या कंपन्या काढायला पाहिजे, सोसायट्यांच्या माध्यमातून एकत्र यायला पाहिजे. आणि गेल्या दशकभरामध्ये ही शेतकरी गटाची जी क्रांती झाली त्या क्रांतीने ही व्यापाऱ्यांची आणि बाजारांची मक्तेदारी हळूहळू मोडीत काढायला सुरुवात झाली. पण दुर्दैवानं अशाच काही व्यापाऱ्यांचे किंवा जे काही घटक आहेत जे ज्याला झारीतले शुक्राचार्य म्हणून, सगळेच व्यापाऱ्यांवर मी ब्लेम करत नाही आहे, हे या नाफेडच्या खरेदीमध्ये घुसले आणि आज दुर्दैवानं जो नाफेड असेल, एन सी सी एफ असेल, त्याच्या भ्रष्टाचाराच्या मुळाशी पण हीच मंडळी आहे. यांनी पण क यांच्याच काही कंपन्या होत्या, यांना सेटिंग कसं करायचं, वरपर्यंत कसं पोहोचायचं हे सगळं माहिती होतं. शेतकरी बाजूला राहिले आणि भ्रष्ट राजकारणी, भ्रष्ट अधिकारी आणि जे स्वतःचे तुंबडी भरणारे जे व्यापारी आहे असे एकत्र आले आणि नाफेडचा भ्रष्टाचार झाला. तर हा सगळा भाग आहे कांद्याचे बाजारभाव पडण्याच्या संदर्भात. तर किती वाईट परिस्थिती आहे. माझ्याकडे साधारण एक दशकभरापूर्वीचा अंक आहे, तेरा वर्षापूर्वीचा एक साप्ताहिक आधुनिक किसानचा अंक आहे. साप्ताहिक आधुनिक किसानमध्ये मी कंटेंट मॉनिटर सहसंपादक म्हणून होतो आणि ॲग्रोवनचे पहिले संपादक निशिकांत भालेराव यांनी त्यावेळेस या साप्ताहिकाची स्थापना केली होती कोरडवाहू भागासाठी. आणि आम्ही असे प्रश्न कळकळी मांडायचो. तिथं दोन अंक जे आहे की एक अंक पाहताना तुम्हाला त्रास होईल, त्याचा डिस्क्लेमर मी आधीच देतोय. त्याच्यामध्ये हा आहे कांद्यानं शेतकऱ्याचा बळी कसा घेतला आणि त्यावेळेस आम्ही हिंमत धरून हा फोटो इथं छापलेला होता. याचं कारण असं होतं की बीडमध्ये आठ मार्चला आठ मार्च बारामध्ये तीन रुपयापर्यंत बाजारभाव पडलेले होते कांद्याचे आणि पट्टीसुद्धा त्या कांद्याची निघाली नाही आणि बाजारभावात गेलेले जे माफ करा बाजारात गेलेले जे लिंबा गणेश गावचे जे शेतकरी होते घरत नावाचे, तर त्यांची परिस्थिती तिथं अतिशय विषण्ण झाली, कारण बाजारभाव पडले होते तीन रुपये आणि रात्री ते आले त्या सगळ्या याच्यामध्ये आणि खर्च वाढलेला होता आणि त्याच कांद्याच्या ढिगावर या शेतकऱ्यांना, जो स्वाभिमानी शेतकरी होता, त्यांना आत्महत्या केली. हा एक घटक त्याच्याबद्दल आम्ही छापला. आता साधारण त्याच काळात शेतकरी संघटनेचे म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी होते, त्यांनी कांद्याच्या संदर्भात इथं आंदोलन केलं होतं नाशिकमध्ये आणि ते आंदोलन बऱ्यापैकी गाजलं. ही दोन हजार बाराची गोष्ट होती, कांद्याचे बाजारभाव आणि हे. त्याच्यानंतर मार्चमध्ये असं घडलं की हा एक शेतकरी आहे, डोक्याला हात लावला, हे पुन्हा चेष्टा आणि याच्या संदर्भात कांदा.
तर इथे या अंकाचं हे मी मांडतो आणि मग झारीतले शुक्राचार्य कोण आहे ते तुम्हाला त्याच्यात लक्षात येईल की तुम्ही जास्तीत जास्त सावध व्हावं, जास्तीत जास्त एकत्र यावं, जागृत व्हावं आणि या सगळ्या घटकांपासनं तुम्ही जर सावध होऊन एकत्र राहिला तर चांगली माहिती मिळवली तर तुमचे बाजारभाव शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो कधीही पडणार नाहीत. तर हा अंक माझ्याकडे आहे. आता हे जे शेतकरी आहे त्याच्यामध्ये याच्यामध्ये एक मिनिट, हे चाकण बाजार समितीमध्ये हे शेतकरी गेले ते, त्याच्यावर अग्रलेख लिहिला की या आक्रोशाचं मूल्य काय. तर या शेतकऱ्याला पन्नास गोणी कांदा घेऊन हे गृहस्थ गेले, वयस्कर शेतकरी होते आणि तिथं गेल्यानंतर या माणसाला तेव्हा काही हे होते, त्याच्यामध्ये काही स्वप्न होते की बाबा या कांद्याचं मी काहीतरी करेन, मुलाबाळांसाठी नातवंडांसाठी काही नेईन, त्या सगळ्या याच्यामध्ये. यांचं आहे वाडेकर आडनाव. आता हे बघा, हे गृहस्थ, यांचा चेहरा बघा त्या याच्यामध्ये. ही जी पट्टी होती ही कांद्याची पट्टी आली आणि वाडेकरांच्या रडण्याची किंमत काय असं त्या काळात आम्ही छापलेलं होतं. आणि यांना एकरी उत्पादन खर्च आला होता पंचवीस हजार, विक्रीसाठी खर्च आला होता साडेतीन हजार. चौदा फेब्रुवारी रोजी हे गोविंद वाडेकर चाकण बाजार समितीमध्ये गेले पन्नास गोणी कांदा घेऊन आणि या सगळ्या कांद्याचे दीड रुपया प्रति किलो या वाडेकरांना भाव मिळाला आणि हातात आले सत्तावीसशे रुपये. सत्तावीसशे रुपयाची पट्टी कापून या ठिकाणी आलेले आहेत बाराशे त्र्याण्णव रुपये. खर्च कितीतरी झाला या सगळ्या याच्यामधनं, तो त्या काळामधला तीस हजारच्या वरती होता आणि वाडेकरांना मात्र बाराशे त्र्याण्णव रुपये आले सगळ्या कांद्याचे. हा म्हातारा अक्षरशः तिथं ढसा ढसा रडत होता चाकणच्या बाजार समितीमध्ये. त्याचे व्हिडिओ व्हाय त्यावेळेस व्हायरल होण्याचं काही कारण नव्हतं, पण त्याचे फोटो आले आणि मग कोणी दखल घेतली, पण त्याचं फार काही राहिलं नाही. आम्ही जेव्हा चौकशी केली त्यावेळेस लक्षात आलं की यांच्यावर बरंच कर्ज आहे आणि आता तरी हे कर्ज फिटेल काही लाखांचं, या अपेक्षेनं ते आले होते आणि या पद्धतीनं त्यांचं जे नुकसान झालं ते या याच्यामध्ये आहे. तर असे अंक अलीकडे कोणी मांडत नाही शेतकऱ्यांचं दुःख, म्हणून आम्ही ठरवलं की साप्ताहिक आधुनिक किसान जे आहे ते आता बंद पडलेलं आहे, दहा वर्ष ते यशस्वी चाललं. पण बरेचसे अशी जी शेतकऱ्यांच्या बाजूचे किंवा सामान्यांची बाजू घेणारे मासिकं असतात, साप्ताहिक असतात, त्यांना आर्थिक कमजोरी किंवा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. कारण आम्ही जे आहोत ते तत्ववादी असतो, कोणाकडे हात पसरत नाही किंवा कुठनं जाहिरातीतनं फालतू पैसे ब्लॅकमेलिंग करत नाही. त्यामुळे अशा पत्रकारांना या सगळ्या याच्यामध्ये खरं तर चालना मिळायला पाहिजे. मी पण त्याचा एक सहभाग होतो, म्हणून असं ठरवलं की ॲग्रो शिवारच्या माध्यमातून आपण या गोष्टी मांडायच्या.
I C A R नावाची एक संस्था आहे जी सर्वोच्च कृषी अनुसंस संशोधन किंवा कृषी कृषी संशोधन संस्था आहे भारताची. इथे नवनवीन बियाणं, नवनवीन शेतीची धोरणं ठरली जातात. या I C A आरच्या अंतर्गत वेगवेगळ्या पिकांचे स्वतंत्र रिसर्च स्टेशन आहे. कांद्याचं जे संशोधन केंद्र आहे ते महाराष्ट्रामध्ये नारायणगावच्या जवळ आहे. जे पुण्यात किंवा जुन्नरमध्ये राहतात त्यांना ते माहिती आहे ऑलरेडी, राजगुरुनगरच्या त्या रस्त्यावर आहे. राहुरी विद्यापीठानं, महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठानं जे का कांदा संशोधन उभारलेले आहेत त्यातलं एक पिंपळगावला आहे, एक लासलगावला आहे. आणि नाफेडच्या वतीनं एक जे कांदा संशोधन केंद्र आहे किंवा ज्याला हॉर्टिकल्चर रिसर्च स्टेशन आहे, N H R D F, ते आहे चित्तेगाव नावाचं गाव आहे, ते नाशिकपासून एक सोळा सतरा किलोमीटर अंतरावर आहे. तर अशा ठिकाणी कांद्याचं संशोधन चालतं आणि बऱ्याच कृषी विज्ञान केंद्र की ज्यांचा कांद्याच्या पट्ट्यामध्ये आहे तिथे संशोधन चालतं. तर या I C आरनं याच्यामध्ये असं एक रिपोर्ट तयार केला होता कांद्याच्या संदर्भात. दोन हजार पंधरा रोजी साधारण तीनशे पानांचं एक पुस्तक होतं, the onion नावाचं. हे सगळ्या पुस्तकामध्ये कांद्याची परिस्थिती मांडली होती की बाबा कांद्याचे बाजारभाव का पडतात आणि या कांद्याच्या बाजारभाव पडण्याचं केंद्र कुठे आहे? महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये कुठे आहे? नाशिक. आणि नाशिकमध्ये पिंपळगाव, लासलगाव. हे एवढं महत्त्वाचं का आहे? कारण संपूर्ण र हंगामामध्ये, खरीप, लेट खरीप आणि रब्बी हंगामामध्ये जो साठ टक्के कांदा येतो तो या क रब्बी हंगामात किंवा उन्हाळी का हंगामात येतो आणि त्याची आवक जी होते ती साधारण एप्रिल, मे, जून, जुलै, त्यातही एप्रिल, मे आणि जून या तीन महिन्यामध्ये प्रचंड आवक होते, साठ टक्के. महाराष्ट्राचा विचार केला तर संपूर्ण देशभरातला जो कांदा पिकतो त्या कांद्याची जवळपास पस्तीस टक्के कांदा लागवड एकट्या महाराष्ट्रात होते आणि यावर्षी तर साडेसहा लाख मेट्रिक टन कांद्याची आवक झाली आहे, लागवड झाली, साडेसहा लाख हेक्टर, माफ करा, मेट्रिक टन नव्हे, कांद्याची लागवड झालेली आहे असं कृषी विभाग, केंद्रीय कृषी विभाग सांगतंय. आता विचार करा की महाराष्ट्र आणि हे किती महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची मंडी आहे ती गुलटेकडी पुणे आणि तिसरी आहे आता जी नवीन उदयाला येते ती म्हणजे सोलापूर. याच्यानंतर मग आहे नवसारी आहे, सुरतचं, अहमदाबाद आहे, हैदराबाद आहे, बंगलोर आहे, तिकडे आझादपूर आहे या ठिकाणी. आणि आता मध्य प्रदेशमध्ये रतलाम वगैरे त्या परिसरामध्ये जे बाजार समित्या आहेत तिथे हे कांद्यावर प्रभाव टाकतात. तर दोन हजार पंधराच्या याच्यामध्ये असं याच्यामध्ये यांनी सांगितलं आहे की साधारण हा कांदा जेव्हा मार्केटमध्ये येतो तेव्हा शेतकऱ्यांकडे दुर्दैवानं साठवण्याची सोय नाही, त्यामुळे त्याला विकण्यासाठी पर्याय राहत नाही आणि त्या विक्रीचा फायदा व्यापारी घेतात कारण त्यांच्याकडे साठवणुकीची सोय आहे.
दोन हजार सतराचा राष्ट्रीय योजनांचा एक रिपोर्ट माझ्याकडे आहे, तो असं सांगतो, माफ करा दोन हजार अठराचा, त्यामध्ये असं नमूद केलं आहे की दोन हजार अठरामध्ये एकट्या महाराष्ट्रामध्ये कांद्याची चाळींची जी स कपॅसिटी होती साठवण्याची ती अवघी तेरा लाख मेट्रिक टन होती आणि त्यामध्ये शेतकऱ्यांची कपॅसिटी किती होती, फक्त पाच लाख मेट्रिक टन. आज पाच वर्ष दहा वर्ष आपण पुढे आहोत आणि आत्ताची परिस्थिती महाराष्ट्राची आजही अठरा लाख मेट्रिक टनाची आहे. काही सांगतात पंचवीस लाख मेट्रिक टन, खरा आकडा पुढे येत नाही. पण दुर्दैवानं गेल्या काही दिवसांपासून नाफेड एन सी सी एफचे जे टेंडर निघाले आहेत त्या टेंडरमध्ये ज्या अटी घातलेल्या आहेत त्या अटी कुठल्याही शेतकरी उत्पादक कंपनी किंवा कुठलंही फेडरेशन पूर्ण करू शकत नाही, कारण या आमच्या शेतकऱ्यांकडे तेवढी कपॅसिटीच नाही आहे. ही कोणाकडे, व्यापाऱ्यांकडे, आणि व्यापाऱ्यांकडनं किंवा ज्या काही संस्था असतील त्यांच्याकडनं ते भाड्यानं घ्यावं लागणार आहेत आणि ते पैसे नाफेडकडनं जे काही मिळतील ते सगळे यांच्या घशात जातील. तो द म्हणजे कांदा विकूनही तो धंदा करणार, इकडनंही धंदा करणार, दोन्ही बाजूने होतं. तर हा जो आहे, मागे मी असा व्हिडिओ केला की कांद्याचे व्यापारी भाव पाडतात का, तर नाही पाडत. कारण आज मी एक रुपयानी कांदा घेतला आणि उद्या पन्नास पैसे केलं तर त्याचं साठवलेल्या कांद्याची किंमत कमी होणार आहे. पण पण त्यानंतर मी बऱ्याच जणांना विचारलं, अनेक व्यापाऱ्यांनी किंवा काही प्रतिनिधींनी, काही शेतकरी प्रतिनिधींनी माझं फार कौतुक केलं, वा वा मस्त छान केलं. म्हणजे बघा, शेतकऱ्यांची बाजू घ्यायची होती ती घेतली नाही आणि व्यापाऱ्यांची बाजू घेतली मी किंवा त्या व्हिडिओमध्ये निदान तसं सांगितलं म्हणून मग कौतुक केलं, वा तुम्ही फार चांगलं करतात. पण या याच्यामध्ये जेव्हा नवीन कांदा मार्केटमध्ये येतो शेतकरी बांधवांनो, त्यावेळेस व्यापारी भाव पाडतात हे मी सांगत नाही. I C A आरच्या या अहवालात म्हटलेलं आहे की या व्यापाऱ्यांवर वेळीच कंट्रोल केला नाही, या भाव पाडणाऱ्या सगळेच व्यापारी नाही, तुमचे चांगले रिलेशन मला माहीत नाही, माहिती आहे, माझे पण काही व्यापाऱ्यांशी चांगलं रिलेशन आहे, ते माहिती देतात आणि ते सरळपणे व्यवसाय करतात. पण प्रत्येक त्याच्या ठिकाणी उडदा माझी काळे गोरे असं म्हणून ठेवलेलं आहे अभंगामध्ये आपल्या संतांनी, त्या पद्धतीने ही घाण याच्यामध्ये पण असते आणि हे एकत्र येऊन भाव पाडतात. त्यांनी अशी भूमिका घेतली आहे I C आरच्या या the onion नावाच्या किंवा the onion किंवा कांदा नावाच्या पुस्तकामध्ये की व्यापारी एकत्र येतात, लॉबी करतात, भाव पाडतात जेव्हा नवीन खरेदी करायची असते. आता हा नवीन खरेदीचा काळ आहे आणि या खरेदीला सुरुवात होते साधारण अक्षय तृतीया त्याच्यात, कारण मुहूर्त फार मानतो आम्ही, धंदाबिंदा करायचा असेल तर. शेतकरी बिचारा पाऊस आला की हाच त्याचा मुहूर्त, पण आम्ही इकडे व्यापारी असेल तर पूजा करेल, अमुक करेल वगैरे वगैरे, त्यात खोलात जायला नको, त्याच्यात अनेकांच्या भावना बिवना दुखवायच्या, तर हरकत नाही. या पद्धतीनं आम्ही ते सगळं करतो, साठवतो आणि या सगळ्या याच्यामध्ये नुकसान शेतकऱ्याचं करतो. दोन हजार तेराचं उदाहरण या अहवालामध्ये आहे. ह्या अहवालाचे सगळे फुल प्रूफ माझ्याकडे, त्यामुळे काळजी करू नका, मी पुराव्याशिवाय कुठलेच भाष्य करत नाही, करणार पण नाही.
दोन हजार तेरामध्ये कांद्याचं उत्पादन फक्त चार टक्क्यांनी घसरलं होतं. मी तुम्हाला मागे सांगितलं की रब्बी कांदा वाढला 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 ही कॉन्स्पिरसी थिअरी आहे, याच्या मागे काहीतरी षडयंत्र आहे. आणि ही आधी माध्यमं जी आहे भ्रष्ट माध्यमं, सगळ्यात आधी दिल्लीपासून सुरुवात होते, ती बातम्या पसरवतात. मग त्याच्यामध्ये काही सपोर्ट करणारे लोकल गोष्टी असतात, काही नेते त्याच्यामध्ये सहभागी असतात, ते पण म्हणतात की अहो आता वाढलं, आता काय करायचं, आम्ही भाव पडणार, मग आम्हाला अनुदान द्या वगैरे वगैरे. पण याच्यामध्ये व्यापाऱ्यांच्या विरुद्ध कुठलंच माणूस बोलत नाही. शेतकरी संघटना जी होती एकेकाळी, तिचा इतका रुबाब होता आणि इतक्या पद्धतीनं सगळे घाबरायचे, छातीवर लाल बिल्ला लावला की लोक घाबरायचे बाजार समित्यांमध्ये किंवा याच्यामध्ये, मग देशभरामध्ये आंदोलन व्हायची. आज दुर्दैवाने मग राजू शेट्टी असतील, सदाभाऊ खोत असतील, त्याच्यानंतर आणखी बरेच नेते आहेत, हे सगळे आता विखुरले गेलेले आहेत. आणि दुर्दैवानं राजकारण्यांना त्यावेळेस जे पाहिजे होतं तेच शेतकरी संघटनेचं झालं आहे. नाशिकमध्ये पण तुम्ही जर ज्येष्ठ नेते आहेत आमचे भगवानराव बोराडे, ते गेले वर्ष सव्वा वर्षापासनं जिल्हा बँकेच्या कर्जमाफीसाठी आंदोलन करत आहेत, कारण याच्यामध्ये कांद्याचे पण शेतकरी आहेत, ते पण भरडले गेलेले आहेत. त्यांना विचारलं किंवा असे काही ज्येष्ठ नेत्यांना विचारलं, ते सांगतील की आजची शेतकरी संघटना जर एकत्र आली, शेतकरी नेते एक झाले तर ही ताकद तयार होईल आणि मग या बाजारभावावर जे कोणी नियंत्रण ठेवू पाहत आहे, मग ते गव्हर्नमेंटचे असतील किंवा आणखी कोणी असतील, त्याला दणका बसेल. पण दुर्दैवानं तसं होत नाही आहे. हा थोडा विषयांतर आहे, हा माझा प्रांत नाही आहे. आज मी एक विश्लेषक म्हणून नाही तर एक पत्रकार म्हणून, का असं समजा की लहानपणी मी ज्या शेतकरी संघटनेच्या आंदोलनात भाग घेतला होता, अगदी सातवीला असतानाच जी अटक झाली त्यात मी पण होतो, किंवा शरद जोशींचं भाषण जवळून ऐकलेलं आहे, नंतरही त्यांना भेटलो होतो पत्रकार या नात्यानं. तर या सगळ्या याच्यातनं आणि स्वतः कांदा शेतकऱ्याचा नातू असल्यानं किंवा एका शेतकऱ्याच्याच घरात माझाही जन्म असल्यानं त्या भावनेतनं मी बोलतोय की माझ्या शेतकऱ्यांना जे बरे वाईट आहे त्याची माहिती कळावी आणि त्यांनी सक्षम व्हावं. तर या अहवालामध्ये असं सांगितलेलं आहे, मी आता लवकर फार पुढे पाल्हाळ लावत नाही. दोन हजार तेरामध्ये फक्त चार टक्क्यांनी कांदा घटला, पण व्यापाऱ्यांनी मात्र बाजारभाव दुप्पट तिप्पट चारपट केले आणि कांद्याचा जो क्रायसिस निर्माण झाला तो साधारण जानेवारीपासूनच झाला होता. ऑगस्ट सप्टेंबर येताना कांदा आयात करावा लागला आणि गव्हर्नमेंट पडलं. नंतर ऑफकोर्स कुठलं गव्हर्नमेंट आलं हे सांगायची गरज नाही आहे या सगळ्या याच्यामध्ये. नंतर दोन हजार चोवीसमध्ये गव्हर्नमेंटला नाशिकवाल्यांनी झटका दिलेला आहे, नगरवाल्यांनी झटका दिला आहे, सोलापूरमध्ये झटका बसला आहे, कारण त्यांनी कांद्याच्या या गोष्टी केल्या. आणि गव्हर्नमेंटच्या या लोकांना लक्षात येत नाही, सरकार पक्षांना, की आपण जे चेले बगल बच्चे जे हे करतो ना, त्याला प्रायोरिटी देतो, त्यांच्या दलालांना किंवा यांना प्राधान्य देतो, त्याच्यामध्ये काही व्यापारी पण असतात, हेच नंतर आपल्याला आपलं सरकार पाडायला कारणीभूत ठरतात हे त्यांच्या लक्षात येत नाही. जेव्हा लक्षात आलं आणि त्याच वेळेस मग अशाच सत्ताधारी पक्षाचे काही कार्यकर्ते पुढे आले आणि त्यांनी नाफेड आणि एन सी सी एफच्या संदर्भात आवाज उठवायला सुरुवात केली आणि नाफेडचा घोटाळा बाहेर आला मागच्या वर्षी. नाफेडचा घोटाळा बाहेर काढायला सत्ताधारी पक्षाच्याच लोकांना तो काढावा लागला ऐन निवडणुकीला, कारण ही जी त्यांनी जे पोसलेले दलाल किंवा जी घाण होती ती डोईजड व्हायला लागली होती पक्षासाठी पण आणि एकूण शेतकऱ्यांसाठी पण. आणि आता तुम्ही बघितलं की त्यांच्यावर गुन्हे नोंदवले जात आहेत, ते आणखी पुढे काय होईल मला माहीत नाही. तर या रिपोर्टमध्ये असं म्हटलं आहे की हे जे व्यापारी आहेत किंवा हे जे दलाल आहे हे लॉबी करतात आणि लॉबी करून तुमचे बाजारभाव पाडतात. आणि हे कधी होतं? हे साधारण मार्च, एप्रिल, मे, जून या काळामध्ये होतं. जून नंतर मात्र जी परिस्थिती आहे तिथे भाव वाढतात, पण तोपर्यंत शेतकऱ्याचा कांदा निघून गेलेला असतो. कारण आज महाराष्ट्राचा विचार करता शेतकऱ्याच्या कांदा साठवणुकीची जी सोय आहे ती आजही वाढलेली नाही. ती जास्तीत जास्त पाच ते दहा हजार पाच ते दहा लाख, पाच लाखावरनं दहा लाख मेट्रिक टन अशी असेल. म्हणजे पंचवीस लाख मेट्रिक टन साठवण आहे, पण शेतकऱ्याकडे किती आहे? शेतकऱ्याकडे फार कमी आहे. तुम्ही नाशिकच्या कळवण, देवळा, सटाणा, चांदवड परिसरात गेला आणि इकडे शिरूर तालुक्यात जुन्नर, नारायणगाव परिसरात गेला तर तिथे तुम्हाला काही जे जागरूक शेतकरी आहेत जे नेहमी कांदाच करतात तर ते त्यांच्याकडे चाळी दिसते, पण बाकीच्या ठिकाणी नाही आहे. पण या शेतकऱ्यांचा असून हे कांदा साठवून उपयोग नाही. सगळ्यांना ही योजना आणि त्याचा लाभ मिळाला पाहिजे. कांदा चाळ योजनेसाठी साधारण ब्याऐंशी ते त्र्याऐंशी हजार रुपये अनुदान मिळतं. माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही जर कांद्याचं पीक करणार आहात भविष्यामध्ये तर या योजनेचा फायदा घ्या. पणन मंडळामध्ये ॲप्लिकेशन करा. मान्य आहे त्याच्यामध्ये चुका होतात, त्यामध्ये घोटाळे आहेत, तुमचा नंबर लागत नाही, त्यामध्ये अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार आहे, पण तुम्ही एकत्र झाला तर कुठला अधिकारी तुमच्यापुढे थांबेल? तो तर तुमचा नोकर आहे ना. नाफेडचे अधिकारी फोन उचलत नाही, कोणीतरी एक पा पाडदे नावाचा असतो तो त्याला निलंबित करतो, पटनायक येतो तो फोन उचलत नाही, शेतकऱ्यांचे फोन उचलत नाही, पत्रकारांचे नाही उचललं तरी चालेल. म्हणजे हे शेतकऱ्यांना आज बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये सगळ्यात ज्याला कमी किंमत आहे तो म्हणजे शेतकरी आहे, तो म्हणजे तुम्ही आहात. आणि तुमच्या जीवावर जे मेहनतीनं कांदा पिकवतात, जो गा घाम गाळतो, या सगळ्या याच्यामध्ये जो करोडो रुपयांची कर्जबाजारी होतो सगळ्या गा गावचा विचार केला तर या शेतकऱ्याची जी स्थिती आहे आज त्याला मुलांची फी भरायला पैसे नाही आहेत, दवाखान्यासाठी पैसे नाहीत. आणि दुसरा जो काहीच करत नाही, तो फक्त इकडचं घेतो तिकडे विकतो, त्याने मात्र बंगले बांधले, ऑडी गाड्या त्याच्यासमोर आहे, फॉर्च्युनर घेतो. जो एखादा नेता असतो तो गाड्या बिड्यांमध्ये फिरतो, त्याच्यामध्ये जो पुढारी असतो, जो राजकारणी असतो, त्याचं चा चांगलं चाललं आहे केवळ तुमच्या कांद्यामुळे.
या सगळ्यांमध्ये जागरूकता यावी. माझा कुठल्याही व्यापाऱ्यावर पर्सनल आक्षेप नाही, कुठल्याही निर्यातदारावर पर्सनल आक्षेप नाही, कारण जेवढी चांगली निर्यात होईल, जेवढा चांगला फेअर व्यापार होईल, चांगल्या पद्धतीने होईल, तेवढ्या पद्धतीनं शेतकऱ्यांना फायदा होणार, कारण ही व्यापार व्यापार साखळी टिकायला पाहिजे. पण दुर्दैवानं काही झारीतले शुक्राचार्य आहे जे मग नाफेडशी संबंधित जातात, एकत्र येऊन भाव पाडतात. तर यावर्षी अशीच कॉन्स्पिरसी थिअरी झाली आहे की भाव पाडण्याचं काम चालू आहे. आता तुम्हाला सांगतो की जूनपासून बाजारभाव वाढतील आणि बाजारभाव वाढताना शेतकऱ्याचा कांदा संपलेला असेल, याच्यापासून सावध व्हा. या सगळ्या याच्यामध्ये अशा पद्धतीने तुमची स्टोरी होऊ नये, तर तुमची सक्सेस स्टोरी व्हावी की या या निफाड तालुक्यातला, या विंचूरमधला, येवल्यामधला, जुन्नरमधला किंवा सोलापूरमधला शेतकरी आहे, यानं स्वतःच कांदा विकला, स्वतःच तो मोठा झाला आणि त्यानं करोडो रुपये कमवले. असे शेतकरी आहेत, ते पण आपण भविष्यामध्ये त्या यशोगाथा बघू की ज्यांना प्रेरणा मिळेल. तर आजच्यापुरतं एवढंच. हे तुम्हाला सावध करणं आणि या सगळ्या याच्यातनं अतिशय पोटतिडकीनं कळकळीनं मी सांगतोय. ज्यांना त्याचा त्रास झाला आहे त्याला माझा नाईलाज आहे, पण माझे शेतकरी बांधव जे आहेत ते मात्र या सगळ्या याच्यामध्ये एकत्र येतील, एकत्र या सगळ्या याच्यामध्ये विचार करतील आणि माहिती सक्षम होतील असं मला वाटतं. आजच्यापुरतं इतकं.